शिवसेना आमदार अपात्रता निकाल दिल्यानंतर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेसंदर्भात आजपासून सुनावणी होणार आहे आणि या प्रकरणात 31 जानेवारीपर्यंत निकाल देणार असल्याचं राहुल नार्वेकरांनी सांगितलंय. दोन्ही गटांकडून फेरसाक्ष नोंदवण्यात येईल. भाजप शासित राज्यांमधील सर्व मंत्र्यांची आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी बैठक घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची मानली जाते. लोकसभा क्लस्टर प्रमुख म्हणून मंत्र्यांसोबत मोदी संवाद साधतील. यासाठी राज्यातील प्रमुख मंत्री कालच दिल्लीला रवाना झालेत. दिल्लीमध्ये आज आम आदमी पक्ष सुंदरकांड हनुमान चालिसा कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आपल्या पत्नीसह रोहिणीमध्ये या कार्यक्रमात सहभागी होतील. स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दावोस
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मध्ये दाखल झाले. दावोसमध्ये 15 ते 19 जानेवारी दरम्यान जागतिक आर्थिक परिषद होती. या परिषदेच्या माध्यमातून 3,10,000 कोटींचे सामंजस्य करार करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. 10 लोकांना परवानगी असताना 50 लोक कशासाठी? मुख्यमंत्र्यांचे PA, OSA, 2-3 दलाल, लहान मुलं हे सगळं सुट्टी आणि मजेसाठी चाललंय का, असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला. वऱ्हाड निघालय दावोसला अशा शब्दांमध्ये त्यांनी भाजपला टोला लगावला. दरम्यान मुख्यमंत्र्यांसोबत दावोसला 20 जणांचं शिष्टमंडळ गेले. त्यामुळे शिष्टमंडळावरून विरोधकांनी केलेले आरोप हे मुख्यमंत्र्यांनी दावोससाठी रवाना होण्याआधी फेटाळून लावले. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांची तब्बल 5.5 ते 6 तास मॅरेथॉन बैठक झाली. आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये 48च्या 48 खासदार हे महायुतीचे निवडून आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री दादा भुसे म्हणाले. नाशिकमधल्या महायुतीच्या मेळाव्यानंतर ते बोलत होते. तसंच पंतप्रधानांनी गोदावरी नदी स्वच्छतेचा संदेश दिला आणि त्याचंही पालन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. सुषमा अंधारेंना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यायची मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी कल्याणमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्याचा प्रयत्न ठाकरे गटाकडून सुरू आहे.